हॅलो, हाय, नमस्कार. अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छोटीशी. तर चला तर मी आता चाललेली आहे बाहेर. कुठे चाललेली आहे मी? कुठे चालले ओ? हे तर आमचे आहो मला घेऊन चाललेत. कुठे चालला तुम्हाला घेऊन?
पार्लरला.
पार्लरला. म्हणजे किती वेळा घेऊन गेला आता मला आतापर्यंत पार्लरला तुम्ही?
लग्न झाल्यापासून पहिल्यांदा घेऊन चाललो.
<laughs> लग्न झालं पण पासनं फर्स्ट टाइम पार्लरला घेऊन चालले. पार्लरला काय करायचं? फक्त मला ॲब्रो करायच्या, दुसरं काही सुद्धा करत नाही मी. ते फेसवॉश आणि ते काय बोलते ते ब्लीच अन फेशियल आणि क्लीनअप आणि ते तसलं काही करत नाही. ते तसलं मला आवडत बी नाही. आणि हे ॲब्रो मी संक्रांतीला केलेल्या, त्याच्या आत्ता करायला लागले. म्हणजे 4 महिन्यानंतर मी फर्स्ट टाइम पार्लरला चाललेले आहे. Thank you नवरोबा. नवरोबा म्हणजे आता झोपेतून उठून बळच घेऊन चालले, चला चला करून. तर असंच कंटिन्यू करा.
केले ते केस मेंढरावानी.
आम्ही जातो आणि होते ती ही मातीनी. माझा हो म्हणते तर तू केले केस मेंढरावणी.
पडलो असता आता नाही खतरनाक पडला.
चल ए बाबा चल, पुन्हा 7:30ला मॅच चालू होते.
चला तर आम्ही जातो मॅच.
चलो आज मुंबई चेन्नई, मुंबई चेन्नई मॅच आहे. माझा मॅचसाठी जीव चाललाय. चल ना फटाफट जाऊन यायचे, मॅच आहे आज. तुझी काही युट्यूब फॅमिली बघत नाही का?
बघते ना.
मग
चला तर मग पटकन पटकन जाऊन येते मी आणि कंटिन्यू करा.
चल बाबू आलो लगेच.
मी लगेच जाऊन येते लगेच. तर हे बघा, मी ॲब्रो झालेले आहेत माझ्याकडून, पण माझे केसाला खूप शेंड्याला शेंडे फुटलेले, म्हणजे भरपूर एवढे माझे केस गळतात आणि शेंड्याला शेंडे फुटलेले. आणि मी काल जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं, परवाच्या मी मेहंदी लावलेली आणि केस नॉर्मल थोडेसे नॉर्मल कापायचे होते. मध्ये मी कधी पार्लरमध्ये केस कापतच नाही, मी घरीच केस कापत असते. पण ते थोडे नॉर्मल म्हणलं पार्लरमध्ये ह्यावेळेस कापून बघावा काही फरक पडतोय का. आणि मी त्या ताईला अगोदर विचारलेलं मी व्हिडिओ काढू का, तर ती बोलली हो काढा ना. पण ती बोलली अगोदरच सांगायचं ना, मग स्टार्टिंगपासूनच व्हिडिओ स्टार्ट केला असता. तर म्हणलं जाऊ दे सोड, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, म्हणून मी तिला बोललेलं व्हिडिओ काढू का. तर तिने मग खूप छान अशा पद्धतीने माझे केस कट केले, ते आब्रो केले, खूप छान असं कट केलेला मला खूप आवडला ते आणि खूप छान असं वाटलं. आणि बघा, आणि परत बॅक कॅमेराने मी फ्रंट कॅमेराने काढत होते, परत बॅक कॅमेराने केलेलं आणि खूप असे सरळ स्मूथ केस झालेले माझ्याने. जसं की मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलेलं, मेहंदीत कढीपत्ता ते टाकून लावलेले मी मेहंदी, बघा असं खूप छान असं वाटलं. आणि आम्ही गेलेलो, ह्यांच्या दुखत होती दाढ आमच्या आहोंची, तर त्यांना मेडिकलमधनं गोळ्या आणायला.
आणि सार्थक खातोय
आईस्क्रीम.
क्रीम.
काय खातो बाबू?
क्रीम.
आणि ते गेलेत बघा गोळी आणायला, गोळी दाढ दुखते ना त्यांची. हे बघा गोळी.
मी आत्ता आलेली आहे घरी के आणि मी आता इथं सामान आणलंय. आणि माझ्या ह्या बाबूला काय खायचंय बाबू आज?
चिकन बिर्याणी.
हा, तर मी आज बनवणार आहे बिर्याणी.
बिर्याणी.
तुला काय खायचंय?
बिर्याणी.
हा, तेच काय?
तेच. बिर्याणी.
येस, बिर्याणी. आणि हे आमचे आहोंचं चाललंय चपला झटका झटकीचं, झटकून ठेवणार आहेत आता. बघा ब्रँडेड चपला, आमच्या आहोंच्या ब्रँडेड चपला.
उडल्या नाही, उडल्या.
उडल्या?
मग उडल्यांची चप्पल आहे.
काय सांगताय? कुणी घेतलेली?
आणि माझ्या बायकोने घेतलेली.
कुणी घेतलेली? कुणी घेतलेली चप्पल?
माझ्या बायकोने आणलेली.
मग विषय का?
चालू कर.
काय चालू करायचंय? जरा थांब ना जरा. तर मी आता बनवणार आहे बिर्याणी. हे बघा आहे इथं चिकन ठेवलेलं. आता त्याला मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आहो आ आ काय काय
नाही नाही, कांदा कापायला नाही.
का का
नाही, मी नाही कापणार.
कोण कापणार? अंधार दिसतंय आधीच तर काळं तोंड आहे ना. कोण कापणार आहे?
किती हँडसम आहे
लय हँडसम आहे. कोण कापणार आहे कांदा?
सूरज.
सूरज.
आईस्क्रीम खायमध्ये बिझी.
हा,
आईस्क्रीम खायमध्ये बिझी.
खा आईस्क्रीम मध्ये बिजी येतो
सूरजच कापणार.
आपला बॉबी. बघ काय करतोय बॉबी. बॉबी,
बाबी हाणते पप्पाचा शर्ट.
तुम्ही कांदा कापून देणार तुम्ही? बिर्याणी खायची ना?
तोबा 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 तोबा.
तवा तवा कोणचा तवा आणला?
मी नाही बा कापणार.
चला तर मग मी तो आहोन कुणच कांदा कापून घेणार आहे.
आणि काहून कुठं आता आम्ही मॅच बघणार आहे.
मॅच तर बघूच हो आपण दोघं. अहो जोडीने मॅच बघण्यात आणि एकट्या बघण्यात फरक असतो. मी किती सपोर्ट करते तुम्हाला मॅच बघायला, म्हणजे तुमच्यापेक्षा मला आवड आहे मॅच बघण्याची.
मला काय करायचंय, पण मला नाही बिर्याणी खायची ना.
झालं तर हा ठीक आहे,
मी माझ्या मुलांसाठी चिकन आणलेलं आहे.
ठीक आहे ना, नका ना खाऊ.
कोणासाठी? माझ्या मुलांसाठी. 2 महिने झाले माझ्या पोरांनी चिकन खाल्लं नाही.
बरं ठीक आहे.
कळलं?
तर हे बघा मी आलेले आहे ॲब्रो करून आणि थोडेसे नॉर्मल केस कापलेले आहेत. नॉर्मल कापले तर लय शेंड्याला शेंडे फुटले होते, लय म्हणजे लय खराब झालेले एकदम केस माझे. तर लुकच चेंज होतो ॲब्रो केलं की बघा. आणि मी आता बिर्याणी बनवणार आहे आणि ह्याला टाकलेलं आहे चिकन मसाला, दही, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मीठ आणि तो नॉर्मल चिकनमध्ये थोडंसं नॉर्मल तेल आणि पुदिना वगैरे कोथिंबीर असं थोड्या वेळ अर्धा एक तास मुरून देण्यासाठी ठेवलेलं आहे चिकनला लावून. आणि आता कांदा वगैरे कापून घेते फटाफट, दाखवते मी कशी कशी करते.
अरे देवा, मी कापले असते कांदे.
काय नाही, तुमचा जीवच नाही राहिला आता माझ्या पहिल्यासारखा. कांदा कापून देणार तुम्ही म्हणून मला तुम्हीच म्हणलात मला रडायला लावतेत कांदे.
अरे मी कांदे कापायलाच आलो होतो.
मी मजा केली होती तुझी.
कशाची मजा? तुमचा जीवच नाही राहिला आता माझ्या, तुमचं प्रेमच नाही माझ्यावर पहिलं.
माझा लय जीव आहे तुझ्यावर, माझा लय जीव आहे तुझ्यावर.
आ?
हा
म्हणजे आता कापते, काय करता?
अगं देतो ना कापून,
नको
असं तेवढे दोन काप, नंतरचे बाकीचे मी कापतो.
एवढेच कापायचे मला.
आज काय आहे स्पेशल?
स्पेशल माझ्या पोराला खायची बिर्याणी.
वा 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 वा,
हे बघा चिकन लावले, ठेवलंय सगळं लावून.
अरे बापरे, आज जबरदस्त प्लॅन आहे मग बिर्याणीचा.
काय जबरदस्त प्लॅन आहे.
काय झालं ग, का रडायला लागली?
एवढं प्रेमाने म्हणलं होतं दोन कांदे कापून द्या,
मी तर तुला म्हणलो होतं मी कांदे कापून देतो, तू कशाला रडायला लागली कांद्यासाठी? होय हा,
मला दुःख झालं नाही.
मी तुला बोललो होतो कांदे कापून देतो.
जाऊ द्या आता, काय करता, कापावं लागलं. शेवटी माझे काम मलाच करावं लागणार, कोण करून देणार मला?
कामवाले आणू का? नको, कामवाले आणतो ना,
नको,
तुला सपोर्ट होईल ना.
कामवालीच घरवाली होती काही दिवसांनी. नको
मग तुला असं रडायची वेळ येणार नाही ना.
रडायची काय गरज नाही मला, उलट जास्त रडायची, डोकं आपटून घ्यायची वेळ येईल. काय तुमची कामवाली तुम्हाला सांगू द्या. नको नको नको, मी माझी खंबीर आहे करायला. मला काम आहे, मला नाही काम आहे. तर तुमचं आणि काय आहे? बसतात मोबाईल घेऊन आल्यापासनं, असं नसतं.
तू काय आज बिर्याणी बनवणार आहे स्पेशल?
हा मग
झालं का नाही?
तरी बघा मी आता टाकले शिजायला. बघा मस्त घमघम वास सुटलेला आहे. टॉर्च चालू करा, दिसतंय का? हे बघा, दाखवा दाखवा.
अरे वा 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 वा.
This is my biryani. चला मागं छान. नक्की कमेंट करून सांगा कोणाकोणाला आवडते बिर्याणी, आणि मी तुम्हाला रेसिपी सांगेन काय काय टाकले त्याच्यामध्ये. तर फायनली माझी बिर्याणी झालेली आहे, हे बघा. आणि तुम्ही म्हणता एवढं पातीलं एवढे जण, कारण आमचे घरातले दोघं तिघं जण, आमच्या ताईच्या घरातले दोघं तिघं जण आहेत, 5-6 जण खाणारे आहेत, म्हणून एवढी बनवलेली आहे. आणि आज आमचं पाणी सुटलेलं नाही आहे. आपलं पाणी का सुटलं नाही हो आज?
काय नाही.
तर चला, आमचं चालू आहे IPL बघायचं. आमचे आहो बघतायत IPL आणि ते टीमिश टीम बघतायत सगळे. त्यांचं काय हो, काय पचका झाला का तुमचा?
गेलं सगळं, नाही मारलं ऋतुराजने.
ऋतुराजला घेतला नाही तुम्ही काय? हे बघा, आमचा IPL बघतोय आम्ही इकडं. तर माझी बिर्याणी ते करून झालेली आहे. जेवण वगैरे आमचे सगळ्यांचे झालेले आहेत आणि आता आम्ही गुड नाईट करून झोपणार आहेत. तुम्ही पण झोपा. आणि हे बघा आमचे बाबू. गुड नाईट बोला बाबू.
Good night.
Good night.
इकडं तोंड कर, इकडं इकडं हवा लागते, इकडं तोंड कर.
आणि ज्यांनी अरे तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं.
सार्थक, शर्ट काढून झोपायचा टाइम झाला.
ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया असेच एका.
आणि तुम्ही झोपा आणि तू बी झोप.
आम्ही पण झोपतो आणि भेटू.
11:30 वाजले.
हां, गुड नाईट बोला ना.
गुड नाईट, लगेच झोपा.
गुड नाईट, लगेच झोपतो आम्ही बी. तुम्ही पण झोपा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
शर्ट काढ ना.
तोपर्यंत बाय.